नमस्कार मंडळी, तर आज आपण आकाड स्पेशल शेंगदाणा पोळी करत आहोत. आकाड महिना निघाला की काहीतरी तळणीचे पदार्थ गोडाधोडाचे केलेच जाते. आषाढ महिन्यात वार करायची, पंढरपूरला जाण्याची लगबग सुरू होते. मग अशा वेळेस प्रवासात जाण्यासाठी काहीतरी खायला हवं असतं. मग ह्या 3 ते 4 दिवस टिकणाऱ्या शेंगदाण्याच्या पोळ्या केल्या जातात. मग परफेक्ट शेंगदाण्याच्या पोळ्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. बघा, कडेपर्यंत आपल्या शेंगदाण्याचं सारण गेलंय. शेंगदाण्याच्या पोळ्या खराब होऊ नये ह्यासाठी टिप्स अशा भरपूर सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही सुद्धा एकदा करून बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेंगदाणे पोळी करण्यासाठी सुरुवातीला आपण सारण करूया. तर सारणसाठी बघा, इथं शेंगदाणे, गूळ आणि तीळ आणि विलायची पूड आपल्याला इतकंच साहित्य हवं. तर आता आपण गॅस चालू करूया आणि कढई ठेवूयात. कढई तापली का आपण घेतलेले शेंगदाणे आहेत ना, ते आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाण्याचे वरचे सालं निघूसपर्यंत आपल्याला भाजायचे आहे. तर इथं शेंगदाणे 1 वाटी घेतलेत आणि वजन म्हणालात तर 250 ग्रॅम इतके शेंगदाणे घेतलेत. तर छान खरपूस असे शेंगदाणे भाजलेले आहेत. मग आपल्याला तीळ घालायचे आहेत. तर तीळ इथं अर्धी वाटी घेतलेले आहेत आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 150 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. तीळसुद्धा आपल्याला छान बघा तडतड उरूसपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ शेंगदाणे आपले थंड करायला एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर बघा, दोन्ही थंड झालेले आहेत. तिळाला हात लावून बघायचा, तर ते थंड असले की मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले तीळ घालून मिक्सर बंद चालू बंद चालू करत असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा, ह्या पद्धतीचं मस्त सुटसुटीत भरड इथं आपलं तिळाचं कूट झालेलं आहे. तर आता आपण एखाद्या कोरड्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे भाजलेले शेंगदाणे घालून ते सुद्धा मिक्सर बंद चालू बंद चालू करून वाटायचे आहेत, पण भरड असंच वाटायचं आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याच्या वरचं सालपटं नको हवं असेल तर तुम्ही काढू शकता. तर इथं मी सालपाटं ठेवत आहेत, कारण त्याच्यामध्ये पोषक घटक असतात म्हणून. तर बघा, शेंगदाणेसुद्धा मिक्सरला छान भरड असे वाटले गेलेले आहेत. वाटलेले शेंगदाणेसुद्धा आपल्याला तीळ ज्या भांड्यात काढले त्याच्यामध्येच काढायचे आहेत. मग आपल्याला अर्धा चमच इतकी विलायची पूड, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं तर त्याची चव आणखीन वाढते. तर हे सगळे जिन्नस मिक्स करून घेतले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे, पण गूळ कशा पद्धतीने घालायचा बघा. गॅसवरती कढई ठेवून गॅस हा बारीक करायचा. जो आपण घेतलेला गूळ होता तो आपल्याला घालून वितळून घ्यायचा आहे. तर गूळ इथं मी ठेचून घेतलेला आहे, तुम्ही खिसून घेतला तरीसुद्धा चालेल. तर गुळाचं प्रमाण सांगायला गेलं तर इथं 1 वाटीभर इतका गूळ आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 250 ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे. तर इथं बघा, आपल्याला गुळाचा पाक वगैरे करून घ्यायचा नाही, फक्त आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे बारीक गॅसवरती. गूळ आपला पूर्णपणे विरघळलेला आहे. मग आपण शेंगदाण्याचं केलेलं सारण होतं ना, त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने आपण मिक्स करणार. असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, हे सारण आपलं परफेक्ट असं होतं, पोळ्या छान लाटता येतात, त्यामुळे असंच सारण करायचं.
जर तुम्ही खिसून टाकला तर काय होतं माहिती आहे का, पोळ्या करत असताना कुठे तर गुळाचा तुकडा राहतो आणि मग त्यामुळे काय होतं, आपली पोळी फुटली जाते, मग पोळ्या पाहिजेत तशा होत नाहीत. त्यामुळे गूळ हा विरघळूनच घालायचा आहे. बघू शकता हाताने चोळल्यामुळे छान सुटसुटीत इथं आपलं सारण तयार झालेलं आहे. तर एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये तुम्ही असं सारण करून ठेवलात तर तुम्हाला हव्यात तेव्हा तुम्ही पोळ्या करू शकता. घाई गडबडीच्या वेळेस मुलांना टिफिनला जर द्यायचं असेल, जर तुमच्याकडे हे सारण केलेलं असेल तर पटकन तुम्ही ही शेंगदाणा पोळी करू शकता. आता आपलं सारण तर तयार झालं. आता त्यापासून पोळी कशी करायची ते बघूयात. तर सुरुवातीला आपण कणिक मळून घेणार आहोत. तर इथं गव्हाचं पीठ 2 कप घेतलेलं आहे. 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं चाळून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 1 कप गव्हाचं पीठ 1 कप मैद्याचं पीठ वापरला तरीसुद्धा चालेल. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, एक पाव चमच इतकं. आणि पहिल्यांदा आपल्याला हे मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला मळत असताना थोडंसं सैलसर असं मळायचं आहे, जास्त घट्टसर असं मळायचं नाही, नाहीतर आपल्या पोळ्या हे थोड्या कडक बनतात. त्यामुळे छान मर्दून मर्दून हे पीठ मळायचं आहे. बघा ह्या पद्धतीत मऊ लुसलुशीत असं आपल्याला पीठ मळायचं आहे. पण तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील येणारे माझे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर पीठ बघा छान मळल्यानंतर वरून थोडंसं आपण तेल लावणार आहोत आणि आणखीन थोडंसं मर्दून घेणार आहोत. बघा थोडंसं लूजसर आपलं छान इथं पीठ मळून झालेलं आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून आता आपण हे एक 10 मिनटं पीठ भिजण्यासाठी ठेवूयात. तर 10 मिनटानंतर बघा थोडंसं पीठ सैलसर असं झालेलं आहे. अगोदरपेक्षा छान चिकनं असं पीठ आपण हे मळून घेतलेलं आहे. पोळीसाठी हे पीठ आपल्याला असंच मळायला हवं, म्हणजे आपल्या होणाऱ्या पोळ्यासुद्धा अगदी मऊसूत छान अशा खुसखुशीत बनतात. आता मळलेलं पीठ होतं का नाही त्यातलाच आपल्याला एक हुंडा घ्यायचा आहे आणि त्याची छान अशी आपण वाटी करून घेणार आहोत. जसं आपण पुरणपोळीला हुंडा करतो ना अगदी तसा करायचा आहे. मग आता आपण केलेलं सारण तर आहेच, तर ते आता तुमच्या आवडीनुसार कमी जास्त भरू शकता, पण सारण हे भरपूर भरायचं, म्हणजे ही पोळी खायला चवदार खूप छान अशी लागते. तर इथं मी 2.5 चमचे इतकं याच्यामध्ये सारण भरलं. वरून थोडंसं आपलं गव्हाचं पीठ सुकं हाताला लावून हे सारण आतमध्ये दाबून घ्यायचं आणि छान असा गोळा करून घ्यायचा. बघा ह्या पद्धतीने. आता आपल्याला ह्याला ना सुकं पीठ गव्हाचं लावायचं आहे आणि छान असे आता आपण ह्याची पोळी लाटणार आहोत. पण पोळी आपल्याला हलक्या हाताने लाटायची बरं का, जास्त ह्याला जोर द्यायचा नाही, नाहीतर सारण ह्यातलं बाहेर येतं. ही पोळी लाटत असताना बघा विठ्ठलाचं तुम्ही एखादं गाणं म्हणलात तर ह्या पोळीची आणखीनच चव वाढेल आणि ह्याच्यामध्ये आणखीन जास्त गोडवा येईल. तर ही ट्रिक नक्की तुम्ही करून बघा. तर आपल्याला पोळी बघा जास्त पातळ लाटायची नाही चपातीसारखी, थोडीशी जाडसर अशी लाटायची, म्हणजे आपली शेंगदाण्याची पोळी ना कडक बनत नाही, छान मऊसूत अशी बनते. तर बघा इथं ह्या टाईपची आपली इथं पोळी करून तयार झालेली आहे. तर आता कशी भाजायची ते पाहूयात.
गॅस चालू करून तवा ठेवलेला आहे. तवा आपला गरम झाला की आपल्याला ह्याच्यावरती सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पोळी ना चिटकली जात नाही. तेल सगळीकडे असं पसरून घ्यायचं आहे. आता आपण केलेली पोळी घालून घेणार आहोत. तर आता आपल्याला छान खरपूस अशी ही भाजून घ्यायची आहे. गॅस मात्र आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, फास्ट गॅसवरती ही पोळी आपल्याला भाजायची आहे. आता ह्या पोळीला तुम्ही तेल लावून भाजू शकता किंवा तूप लावून भाजू शकता, हे तुमची पूर्णपणे चॉईस आहे. तर इथं तर मी तेलच लावून छान अशा पोळ्या भाजून घेते. बघा पोळी छान अशी टम्म फुगलेली आहे. ह्याचं तुम्हाला कारण सांगते. आपण गूळ हा वितळून ह्याच्यामध्ये घातला होता, त्याच्यामुळे ना आपली पोळी फुटली जात नाही, त्याच्यामुळे ह्या पोळ्या आपल्या फुलतात. जर तुम्ही सारणामध्ये गूळ हा किसून घातला किंवा काही जण ठेचूनसुद्धा घालतात, मग कुठे कुठे तरी तो जाडसर राहतो, मग आपली पोळी फुटली जाते आणि पोळी आपली फुलत नाही. त्यामुळे शक्यतो करून गूळ हा वितळून घालायचा, म्हणजे अशा टम्म फुगणाऱ्या आपल्या ह्या शेंगदाण्याच्या पोळ्या होतात. बघू शकता इथं आपली दुसरीसुद्धा पोळी छान अशी फुललेली आहे आणि बघा एकदम मस्त खरपूस अशी भाजलेली आहे. तर दोन्ही साईड आपल्याला अशाच भाजून घ्यायच्या आहेत आणि आता आपण एखाद्या जाळीवरती अशा प्रकारे काढायच्या आहेत, म्हणजे याची गरम वाफ निघून जाते आणि ह्या पोळ्या खालून ओलसर होत नाहीत. तर इथं सगळ्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता वाव एकदम मऊसूत अशा झालेल्या आहेत. बघा छान अशा सारण भरपूर भरायचं म्हणजे खायला तितकीच चवीला खूप भारी अशी लागते. आता सारण बघा छान सगळीकडे गेलेलं आहे आपलं, म्हणजे चौकडे कडेपर्यंत पसरलेलं आहे. बघू शकता मस्तपैकी त्या शेंगदाण्याची आपली पोळी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ बघितला तर न बनवता काही गप्प बसू नका. आषाढ महिना चालू आहे तोपर्यंत एकदा तुम्हीसुद्धा परफेक्ट अशा शेंगदाण्याच्या पोळ्या करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमच्या पोळ्या कशा झाल्यात. तर बघा आपली थाळी अशी तयार करून घेतली, शेंगदाण्याच्या पोळ्या, वरून तूप, इथं आहे शेंगदाण्याचे लाडू, दूध आणि तूप. तर कशी वाटली ही थाळी मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.